उज्वला थिटे यांचा उमेदवारी अर्ज सूचकाची सही नसल्याने बाद झाल्यानंतर प्राजक्ता पाटील यांच्या नेतृत्वाखाली नगरपंचायतीसमोर जल्लोष झाला. त्यानंतरच या दोघींमध्ये शब्दांचा चांगलाच रणसंग्राम रंगला. प्राजक्ता पाटील यांनी उज्ज्वलाताई अनगरमध्ये येवोत, त्यांचं स्वागतच करू असा खुला संदेश देताच उज्ज्वला थिटेंनीही रोखठोक प्रत्युत्तर दिले. त्या म्हणाल्या, मी या गावची तेवीस वर्षांची सून आहे. तुमच्या घरच्यांना तुम्ही जितकं ओळखत नाही तितकं मी ओळखते. तुमचा बॅकग्राऊंड वेगळा, माझा अनुभव वेगळा. मोठी बहीण म्हणून सांगते, गावातल्या परिस्थितीचं खऱ्या अर्थाने आकलन करून घ्या. थिटेंनी स्पष्ट केलं की आपला उद्देश प्राजक्ता पाटील यांच्या कुटुंबात वाद निर्माण करण्याचा नसून फक्त वास्तव दाखवण्याचा आहे. त्या म्हणाल्या, मी तुमच्या विरोधात काही बोलणार नाही, पण जितकं अनुभवाने मी जगले तितकं तुम्ही पाहिलेलं नाही. अनगरमधील राजकीय वातावरण या शाब्दिक चकमकीमुळे पुन्हा एकदा चांगलंच तापलं आहे. पुढे याचा कोणत्या पद्धतीने राजकारणावर परिणाम होतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
अनगर हे माझं सासर आहे. दोन हजार सालापासून ते दोन हजार तेवीस सालापर्यंत मी त्या गावात राहत होते. ते माझं सासर आहे. मी त्या गावची सून आहे. प्राजक्तांनी मला जरी तसं बोललेले असतील, त्यांनी म्हणले असतील, एक माझी लहान बहिणीसारखी आहे ती, तिच्या गोष्टींचा मी आदर करते. पण प्राजक्ता, तुम्हाला मोठी बहीण म्हणून सांगते, तुम्ही जेवढं तुमच्या नवऱ्याला ओळखत नाही, जेवढं तुमच्या दिराला ओळखत नाही, तुमच्या सासऱ्यांना ओळखत नाही, तेवढं मी ओळखते. तुमच्यापेक्षा त्या गावामध्ये अनुभव मला जास्त आहे. तुमचं गेली सात आठ वर्षापूर्वी लग्न झालंय, मी गेली तेवीस वर्ष झालं त्या गावात आहे. लहान बहीण म्हणून तुम्ही मला चांगला सल्ला दिलात, म्हणलात, तुम्ही तुम्ही जे बोललात त्याचं स्वागत करते मी. पण प्राजक्ता, काही गोष्टी अशा आहेत ना, त्या मी तुम्हाला सांगू नये, कारण अं, तुमच्या फॅमिलींविषयी तुम्हाला भडकवणं बरोबर नाही. पण तुमच्या फॅमिलीचं बॅकग्राऊंड खूप वेगळं आहे. तुम्ही मला म्हणताय तर मी तर नक्की त्या गोष्टींचा विचार करेन.
होय, ते जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये ज्याच्यामध्ये आम्ही अपील केलेलं होतं, अर्थात मी पहिल्या दिवशी सांगितलं त्या पद्धतीनं त्या अपिलाची व्यक्तिगत नोटीस निघत नाही. अपिलाची नोटीस ही आम्ही स्वतः निवडणूक निर्णय अधिकारी यांना गुरुवारी संध्याकाळी नेऊन दिली. शुक्रवारी ते प्रकरण लागलं. शुक्रवारी आम्ही कोर्टाला सांगितलं की आम्ही नोटीसची कॉपी रिटर्निंग ऑफिसरला नेऊन दिलेली आहे, त्यांनी त्यांच्या नोटीस बोर्डवरती ती लावलेली आहे, त्याचा कंप्लायन्स ते आज करतायत. त्याचबरोबर ती त्यांचं जे काही म्हणणं असेल त्या म्हणण्याची कॉपी ते आज दुपारपर्यंत देतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर ते प्रकरण अंतिम युक्तिवादाकरिता उद्या ठेवण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये एकतर उद्या त्याच्यामध्ये युक्तिवाद होईल न्यायालयाच्या वेळेनुसार किंवा परवा दिवशी त्याच्यामध्ये युक्तिवाद होईल असं मला.
एक गोष्ट आता स्पष्ट झालेली आहे, अनगर नगर पंचायतीची निवडणूक ही बिनविरोध झालेली नाही. त्यांनी कायद्याचा भंग करून रिटर्निंग ऑफिसरने जो नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीच्या संदर्भानं एखाद्या प्रकरणामध्ये जर जिल्हा न्यायालयामध्ये अपील दाखल असेल, ज्या वेळेला अपील दाखल होतं त्याच वेळेला निवडणुकीच्या संदर्भातली पुढची प्रक्रिया ही त्याच ठिकाणी थांबते, तोपर्यंत थांबते जोपर्यंत या संदर्भात जिल्हा न्यायालय निकाल देत नाही. त्यामुळे ज्या दिवशी अपील दाखल झालेला आहे आणि ज्या दिवशी रिटर्निंग ऑफिसरला आणि संबंधित रिस्पॉन्डंट यांना नोटीस प्राप्त झालेली आहे त्या क्षणाला निवडणूक प्रक्रिया थांबायला पाहिजे होती. परंतु आज रिटर्निंग ऑफिसरच्या वतीने आणि रिस्पॉन्डंटच्या वतीने जिल्हा न्यायालयाच्या समोर संबंधित विषयाची सुनावणी आजच्या आज घ्यावी. ती का घ्यावी, तर उद्या आम्हाला चिन्ह अलॉटमेंट करायचं आहे. आता प्रश्न असा आहे की तीन नगराध्यक्ष पदासाठीचे उमेदवार होते, एकाचा अर्ज तुम्ही बाद केला, दुसऱ्याने विड्रॉल केला, अशा पद्धतीचं तुम्ही त्या ठिकाणी स्टेटमेंट फाईव्ह मध्ये नमूद केलेलं आहे. राहिला एकच कॅन्डिडेट, तो एकच राहिला म्हणून अनगर नगरपंचायत बिनविरोध झाल्याचा जल्लोष अमेरिका आणि लंडन पर्यंत तुम्ही पोहोचवला, फुगड्या खेळल्या, खांद्यावर बसलात, नाचलात आणि फटाकड्या उडवल्या. हे सगळं तुम्ही केलं. ज्यांचा सरस्वती शिंदे यांचा अर्ज विड्रॉल केल्याचं तुम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जे डिक्लेअर केलेलं आहे त्या संबंधित सरस्वती शिंदे यांनी अतिशय उत्साहामध्ये मुलाखत देऊन सांगितलं की अर्ज आम्ही विड्रॉल केला आणि मग पाटलीनबाई पहिल्यांदा नगरपंचायतीच्या पहिल्या नगराध्यक्ष झाल्याचा आनंद आपण साजरा केला. हे सगळं बेकायदेशीर झालं, निवडणूकच बिनविरोध झालेलीच नाही. आता उलट्या फुगड्या खेळा, जे खांद्यावर बसून नाचले ना, आता खालची माणसं खांद्यावर घेऊन बोकांडी घ्या, तेच एकटं करावं लागेल, कारण निवडणूक बिनविरोध झालेलीच नाही. त्यामुळं उडवलेल्या फटाकड्या पुन्हा विझवायचा कार्यक्रम चालू करा आणि जे काही फुगड्या खेळलात त्या उलट्या फुगड्या खेळा आणि झालेली निवडणूक बिनविरोध झालेलीच नाही. निवडणुकीचा विड्रॉल जे आहे आरोनी बेकायदेशीररित्या विड्रॉल अलाउड केलेला आहे. सरस्वती शिंदे यांचं जे विड्रॉल आहे म्हणजे अर्ज माघारी घेतला म्हणून आता एकच उमेदवार राहिला. आणि आता हाच आर्ग्युमेंट काय करतात, आम्हाला सिम्बॉल अलॉट करायचा आहे, सिम्बॉल अलॉट, एकच उमेदवार आता बिनविरोध झाले तर अलॉटमेंट कशी?
आरो का वागतायत?
पण मग तुम्ही तुम्ही त्यांच्यावर देखील आरोप.
आरो असं का वागतायत?